हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी याआधी एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, माझ्या पुतण्याचं रेस्टॉरंट आहे, तिथे आपण आलो आहे. चला तर दाखवते मी तुम्हाला. आज माझ्या पुतण्याचा वाढदिवस आहे, ज्याचं हे हॉटेल आहे त्याचं, म्हणून आम्ही तिथेच आलो आहे आज त्याचा वाढदिवस साजरा करायला. हे बघा, हे खाली आहे, आम्ही वर आलो फॅमिली रूममध्ये. आमच्या घरातले सगळे मेंबर येणार आहेत, एक एक जण येत आहेत. सगळ्यांची आम्ही वाट बघतोय, आता सगळेजण जमा होतील. हे बघा, हे सगळेजण आले. ह्यात माझे पुतणे, सुना, धीर, जावा आहेत माझ्या. माझा मुलगा आहे उणीव, फक्त माझा मोठा मुलगा जो युरोपमध्ये, मुलगा, सून, माझा नातू मल्हार, ते नाही आहेत. हे बघा, सगळेजण आमचे फॅमिली मेंबर आहेत. खातायत मस्त, ताव मारलाय त्यांना, काय काय हवं ते. हा बघा, हा आमचा बड्डे बॉय निखिल, ह्याचा वाढदिवस आहे आज. हाय तरी कर, हसतोय नुसता. हे बघा, इथं मोठं फिश टँक आहे. वर आहोत आम्ही आणि खाली अजून आहे, दाखवते तुम्हाला. आता आम्ही त्याचा केक कापणार आहोत. हे बघा, मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळं मी आपलं सोया चिल्ली घेतली स्टार्टरमध्ये आणि मग नंतर जेवताना मस्त रोटी आणि पनीरची भाजी घेतली मी. हे आमचं रेस्टॉरंट कुठे आहे सांगते तुम्हाला. केक कापतायत बघा, कल्याण शीळ रोडवर सूचक नाक्यावर हे आमचं गोल्डन स्पून म्हणून हॉटेल आहे. नक्कीच भेट द्या एकदा. गोल्डन स्पून नाव आहे, पण स्पून मात्र तुम्हाला स्टीलचेच मिळतील बरं का. चला तर आता केक कापतायत बघा हे सगळेजणं. मस्त बाहेर जाण्यापेक्षा कुठं म्हटलं आम्ही आपण आपल्याच हॉटेलमध्ये जाऊया. आमचा दादा वहिनी फक्त मल्हार युरोपमध्ये आहेत म्हणून ते नाही आहेत. सगळ्यांनी मस्त केक कापला, सेलिब्रेशन केलं. ही जोडी आहे बघा. एकदा नक्की या, आमच्या निखिलच्या गोल्डन स्पूनला भेट द्या. रेट वगैरे खूप आमच्याकडे कमी आहेत आणि स्वच्छ आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही असं छान मिळतं जेवण. हे बघा, हे खाली कस्टमर होते म्हणून मग आम्ही वर बसलो होतो. निघू आता थोड्या वेळाने. ही जोडी एकदा परत दाखवते तुम्हाला आमचं गोल्डन स्पून बाहेरून. एकदा नक्कीच भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.